एखादं चांगलं काम करायला आपण जेव्हा निघतो तेव्हा आपल्या देवाचा आशीर्वाद हा आपण घेतो आणि आपलं हे तर ग्रामदैवत आहे आणि नेहमीच म्हणजे ने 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 ज्या उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला सुद्धा पहिलं दर्शन इथं घेतलं ज्या मतदानाला जायचं होतं त्या दिवशी दर्शन घेतलं आणि आज प्रत्यक्षामध्ये निकाल लागल्यानंतर सुद्धा बाप्पाच्या आशीर्वाद घ्यायला आम्ही सगळेजण आलोय कारण आजपासून नव्यानं काम सुरू वेगळी जबाबदारी आज आपल्याकडे या निमित्तानं पुणेकरांची सेवा करण्यासाठी म्हणजे नवीन जबाबदारी नवीन प्रवास सुरू होते त्यासाठी गणपतीचा ग्रामदेवत ग्रामदेव देवतेचा देवते आशीर्वाद घ्यायला आम्ही सगळे पुण्याचं नेतृत्व तुम्ही दिल्लीत करणार आहात कुठले प्रामुख्याने असे पाच मुद्दे असतील की जे पुणेकरांच्या मी पुणे सांगत आलो की पुण्याच्या तिन्ही स्तरावरचे प्रश्न आहेत मग स्थानिक पातळीचे प्रश्न असतील राज्य सरकारच्या स्तरावरचे प्रश्न आहेत आणि केंद्र सरकारच्या स्तरावर <स्थेवराप्सनान>। जे काही विषय पुण्याच्या पुढच्या पन्नास वर्षाच्या विकासाच्या संदर्भामध्ये जे करायचे ते हे सगळे एकत्रितपणे काम करण्याचा आमचे निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहे एकतर केंद्र सरकार म्हणून जे अनेक विषय आमच्या डोक्यात आहेत एक तर मेट्रोच्या मार्गांचं विस्तारीकरण करणं असेल या ठिकाणी पुणे एअरपोर्टचं एक्सपेंशन असेल पुण्यात आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लवकरात लोकरत लवकर काम सुरू यासाठी याच्यासाठी पाठपुरावा असेल दोन्ही कॅन्टोनमेंट बोर्ड जे आहेत आमचे खडकी आहे पुणे कॅन्टो यांचे विलिनीकरणाचा विषय असेल तिथल्या नागरिक सुविधांचा विचार करतात असे अनेक विषय आहेत पुढच्या काळामध्ये जे मला असं वाटतं केंद्र स्तरावरचे राज्य आणि स्थानिक पातळीचे अनेक विषय आहेत त्यासाठी सुद्धा एकत्रितपणे नक्की काम अण्णा तुम्ही आणि गिरजजी काही दिवसांपूर्वी तुमचं एक शिष्टमंडळ पालिका आयुक्तांना भेटलं होतं की पावसाच्या समस्येबद्दल काल एकच तासात अवघ्या पाणी मला सांगतो की आम्ही त्यांना भेटलो त्यांना आम्ही भेटलो त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की जी काही पावसाळ्याच्या पूर्वीची तयारी महापालिका म्हणून केली पाहिजे ती काही दिसत नाही स्वतः महापालिका आयुक्तांनी जाणं आवश्यक आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वतः जायला पाहिजे तुम्ही जाऊन त्या जागेच्या ज्या ज्या ठिकाणी असे स्पॉट्स आहेत तिथे तुम्ही आढावा घेतला पाहिजे तुम्ही काम स्वतः जाऊन उभं राहिलं पाहिजे आणि आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंही होतं की हे तुम्ही जर नाही केलं तर खाली यंत्रणा हलत नाही काल सुद्धा काही ठिकाणी पाणी नक्की दिसलं पण थोडंसं अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर कमी वेळेमध्ये जास्त पाऊस होता हा जो ट्रेंड सुरू झाला आहे तेव्हा काल कमी वेळेमध्ये सुद्धा खूप पाऊस झाला पण तरी सुद्धा महानगरपालिकेच्या दोन्ही व्यवस्था एकतर या पावसाचं पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था आणि आपत्ती व्यवस्थापन या दोन्ही विषयांचे महानगरपालिकेने खबरदारी घेतलीच पाहिजे जबाबदारी घेतलीच पाहिजे त्यामुळे असा कुठलाही प्रकार आता पुढच्या पावसाच्या दिवसात होणार नाही की महानगरपालिका प्रशासनाने आयुक्तांनी काळजी घेतली पाहिजे आम्ही स्पष्टपणे त्यांच्याशी आज बोललोय कोणाची फोन घेऊन गेले होते लोकांचे फोन आले काल देवेंद्रजींचा फोन आला आमच्या बावनकुळे साहेबांचा फोन आला दादा तर काल आमच्या सोबतच होते आणि मला असं वाटतं महायुतीचे आमच्या नेत्यांचे काल काय झालं या सगळ्या काउंटिंगच्या विषयात ट्राफिक विषयापर्यंत आमचे गुणाचेच फोन चालू नव्हते त्यामुळे आज दिवसभरामध्ये सगळ्यांशी निश्चितपणे संपर्क होईल शेवटी आमचे नेते त्यांनी आशीर्वाद दिलाय ज्यांच्याकडनं काही लोकांना भेटायलाय आम्ही सगळेजण जाणार आहोत मला असं वाटतं ही सगळी ताकद आमच्या मागे पश्चिम दोन भाजपाचे तुम्ही आणि राजे उदयनराजे गेला केंद्रीय मंत्री पद नाही आता मला जी पुणेकरांनी माझा विश्वास ठेवला आहे जो कौल दिलाय जे दिलंय ते काम आता करायचं कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत आहे आणि त्यामुळे आम्ही इथून सुरुवात केली आणि कसबा हा कायमचा आहे हे निमित्ताने एका विधानसभेची पोटनिवडणूक आणि देशाची सार्वत्रिक निवडणूक त्यामुळे तो जो काय होता अपघात झाला होता आणि त्यावेळेला एक चित्र तयार केलं गेलं एक परसेप्शन तयार केलं गेलं एक इमेज वेगळी तयार केली गेली मला असं वाटतं या निवडणुकीच्या निमित्ताने ती खरी इमेज समोर आली लोकांनी स्वीकारलं नाही ना कसब्यातच जिंकलोय आम्ही बाकी विधानसभा कसबा विधानसभा मतदारसंघ पुढच्या कायमच्यासाठी आम्ही जिंकलोय